नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आज मी तुमच्यासमोर हनुमान जन्माचा पाळणा सादर करत आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी हा पाळणा संपूर्ण ऐका आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा महाबली हनुमान की जय. चला तर मग पाळण्याला सुरुवात करते. पहिल्या दिवशी झाला आनंद, माता अंजनी होती वनात, शिव शिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. चैत्र महिन्यात पुनवेला, बाळ मारुती आला जन्माला, फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. सूर्य धराया मारुती गेला, इंद्रयुद्धाशी धावूनी आला, वज्र मारिले उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. पिता वायू धावूनी आला, बाळ हनुमंत हाती घेतला, एक क्षण वारा बंद तो केला, वर मागून घेतो देवाला, वज्रदेह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. वज्रदेह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. अंजनी माता सांगते खून, बाळा आहे तुला गुप्त कैपिन, जो ओळखेल ही तुझी जन्मखून, जाऊन धरावे त्याचे चरण, जो बाळा जो जो रे जो. जाऊन धरावे त्याचे चरण, जो बाळा जो जो रे जो. रावणाने सीता पळवली लंकेत, राम रानात शोधू लागला, हनुमंत त्याच्या दृष्टी पडला, जो बाळा जो जो रे जो. हनुमंत त्याच्या दृष्टी पडला, जो बाळा जो जो रे जो. भेटले दोघे राम लक्ष्मण, ओळखली वानराची गुप्त जन्मखून, मारुतीला झाली त्याची आठवण, प्रभू रामचंद्रांचे धरिले चरण, जो बाळा जो जो रे जो. प्रभू रामचंद्रांचे धरिले चरण, जो बाळा जो जो रे जो. दास हनुमंत लंकेत गेला, सीतामाई होती अशोकवनाला, रामाची मुद्रिका दावी मातेला, सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो जो रे जो. सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो जो रे जो.
मारुती बोले सीता मातेस, आज्ञा द्यावी माते फळ खाण्यास. अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो जो रे जो. अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो जो रे जो. मारुती गेला रावण सभेला, शेपटीचे आसन रचू लागला. रावणापेक्षा तो उंच जाहला, जो बाळा जो जो रे जो. रावणापेक्षा तो उंच जाहला, जो बाळा जो जो रे जो. रागा क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली राक्षस सेनेला, मारून टाका या वानराला, जो बाळा जो जो रे जो. मारून टाका या वानराला, जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मदेवाने केले टिप्पण, मारुतीने केले लंका दहन. सीतामाईच्या चरणी लागून रामा हाती दिले ब्रह्मलिखान, जो बाळा जो जो रे जो. रामा हाती दिले ब्रह्मलिखान, जो बाळा जो जो रे जो. मारुती जन्माचा पाळणा गाईला, तन मन धन लागे चरणाला. राम स्मरता राम नाम जपता, झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. महाबली हनुमान की जय. मंडळी, तुम्हाला कसा वाटला हनुमान जन्माचा पाळणा मला कमेंट्स करून नक्की कळवा. हा पाळणा तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा फक्त हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी तुम्ही तो ऐकण्याचं काम केलं तरीही चालेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा, जेणेकरून हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सर्वांना तो ऐकण्याचा लाभ घेता येईल. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळेस तुम्ही हा पाळणा ऐकायचा आहे, तर खरोखर जास्तीत जास्त लोकांना तुम्ही तो पाठवा. हा पाळणा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.